शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्याचबरोबर तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. सुरुवात करतोय मित्रांनो एकदा वर्धा जिल्ह्यातील ताज्या कापसाच्या बातमीने. पुढे पावत्यासुद्धा दाखवणारे व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. मित्रांनो, अकरा पॉईंट एकोणनव्वद लाख क्विंटल कापसाची खरेदी, भाव आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, खास करून कापसाच्या बद्दल जर बोलायचं झालं तर वर्धा जिल्ह्यात शेतकऱ्यांना किमान आधारभूत दर एम एस पी मिळावा यासाठी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियामार्फत कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे. मात्र सी सी आयच्या कठोर अटी आणि संथ खरेदी प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. गेल्या आठवड्यात कापसाच्या दरात थोडी वाढ झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना भाव वाढण्याची आशा होती. पण सध्या कापसाचा कमाल भाव आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंतच मर्यादित आहे. खाजगी व्यापारी एम एस पीपेक्षा कमी दराने कापूस खरेदी करून शेतकऱ्यांचे आर्थिक शोषण करत असल्याचा आरोप आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील सात कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सी सी आय आणि खाजगी खरेदी केंद्रावर सत्याहत्तर हजार पाचशे एक शेतकऱ्यांनी एकूण अकरा अकरा लाख एकोणनव्वद हजार सहाशे चौदा पॉईंट सव्वीस क्विंटल कापूस विकला आहे. शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल या आशेने त्यांनी कापूस बराच काळ घरात साठवून ठेवला होता. मात्र गुलाबी सुंडीचा प्रादुर्भाव आणि प्रतिकूल हवामानामुळे कापूस खराब होत आहे आणि म्हणूनच सत्याहत्तर हजार पाचशे एक शेतकऱ्यांनी विकला कापूस. शेतकऱ्यांना खर्चही निघणे कठीण झाले असून ते आर्थिक संकटात सापडले आहे. राजकीय पक्षांनी चांगले दर देण्याचे आश्वासन दिले होते, पण निवडणूक झाल्यानंतर कृषी उत्पन्नाचे दर कमी झाले आहे. कापसाचे भाव नऊ हजार रुपये प्रति क्विंटलच्या पुढे जातील अशी अपेक्षा होती, पण ती पूर्ण झालेली नाही. सध्या चांगल्या गुणवत्तेच्या कापसाला सात हजार ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. काही दिवस भाव आठ हजार पाचशे रुपयेपर्यंत पोहोचले होते, पण पुन्हा घसरण झाली. गुलाबी सुंडीने बाधित कापूस घरात ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांना आरोग्य समस्या उद्भवत असल्याने अनेक शेतकरी मजबुरीने खाजगी व्यापाऱ्यांना कापूस विकत आहे, पण एम एस पीपेक्षा कमी दरामुळे त्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. मित्रांनो, कापूस तुरीच्या भावात चढ उतार कायम. कापूस तूर राखून ठेवावे की विक्रीस काढावी, शेतकरी द्विधा मनस्थितीत. सी सी आयने परिसरात कापूस तसेच तुरीची हमीदराने विक्री सुरू केली आहे. मात्र खाजगी बाजारात कापसाचे व तुरीचे दर वाढले असून कापूस प्रति क्विंटल सात हजार आठशे ते आठ हजार ते साडेआठ हजार रुपयेपर्यंत गेला होता. परंतु शेतकऱ्यांच्या खाजगी बाजारात विक्रीकडे कल वाढलेला आहे. परंतु पंधरा दिवसापूर्वी कापूस आठ हजार चारशे, तूर नऊ हजार एकशे पंचवीस रुपयापर्यंत पोहोचली होती. मात्र सध्या परिसरात तूर कपाशीचे भाव मागे आले असून तूर व कपाशीच्या भावात चढ उतार होत असल्याने कापूस तूर राखून ठेवायची की विक्रीस काढायची अशा द्विधा मनस्थितीत परिसरातील शेतकरी दिसून येत आहे. व्यापारी व काही जाणकारांच्या मते खुल्या बाजारात सरकी व गठाण्याच्या वाढलेल्या दरामुळे कापसाच्या भावात सुधारणा होऊन परिसरात कापूस आठ हजार चारशे, तूर नऊ हजार एकशे पंचवीस रुपयापर्यंत पोहोचली होती. मात्र शेतकऱ्यांचा माल निघताच तुरीचे भाव मागे गेले असून कापूससुद्धा सध्या परिसरात सात हजार आठशे रुपये भावाने खरेदी केला जात आहे. यावर्षी तुरीला आठ हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव असताना बाजारात हमीभावाच्या आत तुरीची खरेदी सुरू आहे. मागील वर्षी तुरीचा हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये एवढा होता. यावर्षी चारशे पन्नास रुपयाची वाढ झाली होती, परंतु तुरीचे भाव पुन्हा एकदा कमी झालेले आहे. आता मानवतच्या पावत्या दाखवतो. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पहिली पावती मित्रांनो सात हजार सातशे पंच्याहत्तरची पावती मानवतची शेतकऱ्याच्या नावासहित. पुढची पावती रामेश्वर निर्वळ सात हजार सातशे ऐंशी रुपये. पुढची पावती बाळासाहेब मलांडे सात हजार सातशे नव्वद रुपये. चला पुढची पावती तुळशीराम मोरे गोरे सात हजार सातशे सत्तर रुपये. पुढची पावती मित्रांनो हे जे गोरे नावाचे शेतकरी आहे उमरी गावचे आहे, तर शिवराम कुटे यांना सात हजार सहाशे साठचा भाव आहे. इतर बाजार समित्या पटापट बघू. वरोरा शेगाव जास्तीत जास्त मध्यम स्टेपल कापूस आठ हजार दहापर्यंत गेलेला आहे. पुढील बाजार समिती पटापट बघूया मित्रांनो. हिंगणघाट जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर सिंधी सेलू जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर भिवापूर लांब स्टेपल जास्तीत जास्त सात हजार सातशे सत्तर रुपये. काटोल लोकल कापूस जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपये. देऊळगाव राजा जास्तीत जास्त सात हजार आठशे पासष्ट रुपये. अकोला जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर जालना जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर पारशिवनी जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर पांढरकवडा यवतमाळ जास्तीत जास्त सात हजार सहाशे पन्नास खाजगी बाजार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जाताना नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.